हम्म, छान छान साड्या आल्या गड्या मिशोवर, मस्त साड्या आल्या. हम्म, मस्त घेऊ का एखादी साडी आता? थांबून जाते नाही तर. आता दसरा दिवाळी ऑफर राहते, सेल लागते मग, अं, मस्त ऑनलाईन सेल लागते, तिथं पण पाहिली जाते मग त्याच्यामध्ये ऑफरमध्ये असली एखादी तर. कसं छान आहे साड्या, मिशोवर पण छान आहे, फ्लिपकार्टवर पण छान आहे. अहो प्रियंका ताई, कचऱ्यावाली गाडी आली ते भाऊ आले कचऱ्यावाले, कचरा टाका बरं तेवढा.
हो ग बाई, टाकते.
हा कचऱ्यावाला बरोबर माझी आंघोळ झाली कीच येते, आंघोळीच्या पहिले येतच नाही, मग नंतर कचरा टाकणंच किळस येते. असं वाटते आंघोळीच्या पहिले आला म्हणजे कचरा टाकला काही वाटत नाही, आंघोळ झाल्यावर कचऱ्याच्या बकेटला हात पण नाही लावा वाटत. का हो प्रियंका ताई, टाकला का कचरा?
हो बाई टाकला. बैऱ्यावानाचा कचऱ्यावाला थांबतच नाही, किती आवाज लागतात त्याला.
तसं नाही होत ताई, त्यांना ऐकू नशीन घेत, गाणं वाजवतात की नाही ते, त्या गाण्यात आपला आवाज त्यांना ऐका ऐकायलाच नाही येत. आणि आंघोळ झाल्यावरच येतात ती, माझी आंघोळ झाली म्हणजे मग मी आधी टाकून देत असते, आंघोळ झाल्यावर जीवार येते बाई माझ्या.
हो ना, माझी आंघोळ लेट झाली आज. ते ब्लँकेट धुवून काढले मी आज दोन. आम्ही थोडंसं उघड आहे म्हटलं, आज पाऊस वगैरे नाही आला, ब्लँकेट धुवून काढले, आता करते आंघोळ. तू काय पाहून राहिली मोबाईलमध्ये? फोन आला होता का किशोर भाऊचा?
हो त्यांचा फोन आला होता ना, अं, येणार आहेत ते आज, जाते म्हटलं मी आज.
हो का, चालली का? असं का, बरं.
हो त्यांना सुट्टी आहे आता आज उद्या, पण आम्ही आजच जाऊ, कारण की उद्या कावड यात्रा आहे अकोल्यात, तर ते कावड पाहायला जायचं आहे आम्हाला.
हो का? हो ग, मी ऐकलेलं आहे कावड यात्रा असते. बापरे, माझी पण इच्छा आहे ग कावड पाहायची, मी तर कधीच नाही गेली.
हो मी नाही पाहिली कधी, म्हणजे माझं पहिलंच वर्ष आहे ना, पण हे सांगत होते खूप लांब लांबचे लोक येतात म्हणे, आजूबाजूच्या खेड्यापाड्याचे, अं, खूप मोठं यात्रा भरती म्हणे.
हो ना बाई, आमच्या येईल तर काही इंटरेस्टच नाही आहे. तेजू, मी येऊ का गं तुझ्यासोबत पा पाहिले कावड?
चला ना ताई, त्याच्यात काय विचारावं लागते, चला ना मग.
हो येते ना मी. आणि तू मोबाईलमध्ये काय पाहून राहिली होती?
अहो ताई काही नाही, म्हटलं मिशोवर साडी पाहते म्हटलं एखादी, पण म्हटलं जाऊ दे आता दसऱ्यालाच घेऊन की म्हटलं, दसरा दिवाळी छान राहते मग. आता गौरी गणपती पण ऑफर चालले, पण कसं तो सेल निघून गेला गौरी गणपतीचा, रक्षाबंधनचा पण सेल मी पाहिलाच नाही, कारण की सणावाराच्या आधीच सेल लागतात दोन चार दिवस आधी, माझं काही झालंच नाही पाहणं. आता छान म्हटलं लागेल म्हटलं नवरात्रात वगैरे दिवाळीत वगैरे छान ऑफरमध्ये साड्या राहतात, तर ऑनलाईन मग घेईल म्हटलं एखादी साडी.
हो काय, आता असेल तर पाहिजे ना, मग मी पण घेतो साडी. तसं माझ्यावर पैसे आहेत म्हणा, मला की मागा लागत नाही. तीन हजार रुपये आहेत लाडक्या बहीणचे. या महिन्यात आलेच नाही बिचारे पैसे. तुला आले का पैसे?
अं, मला मला नाही आले ताई अजून, तुम्हाला आले का?
नाही ना, मला आलेच नाहीत या महिन्यात. मला ते पाहावं लागेल ना जाऊन का बँकेत काहून नाही आले तर. लाडकी बहीणचे पैसे या महिन्यात आलेच नाही मला.
अं, हो का, येईल मग, मागं पुढे येतात एखाद्याची, येईल ना. साडी पाहिजे का तुम्हाला? दाखवते ना मी, या इकडे पहा कोणती आवडते तर मग.
हे पा, अं, हे पण छान साडी आहे, छान वर्कची आहे, नुसतं पार्टी वेअर आहे. तुम्हाला पार्टी वेअर पाहिजे का डेली वेअर पाहिजे?
मला पार्टीवर पाहिजे ना गं, कुठे जायला यायले. हे केवढेचे, हे केवढेचे? हे मस्त आहे ग प्रियंका, आहे तेजस्विनी.
हे साडेआठशे रुपयाची ताई फक्त, आणि शॉपमध्ये थोडी महाग भेटणार आहे की नाही, साडेआठशेची आहे. करू का ऑर्डर सांगा मग? कलर आवडला का? त्याच्यामध्ये कलर पण आहे, कलर पाहिजे का?
कलर कोणते कोणते आहे? हा ब्लॅक पण चांगला वाटते, ब्लॅकच घे बरं, ब्लॅकच घे.
ब्लॅक घेऊ का? बरं टाकू का मग ऑर्डर? कसं कॅश ऑन डिलिव्हरी आहे का काय फोनपे आहे?
नाही ग, कॅश ऑन डिलिव्हरी.
हम्म, बरं ठीक आहे ताई, ऑर्डर गेली हा, फिक्स झाली. आता ही ऑर्डर आठ दिवसांनी येणार.
बरं बरं ठीक आहे, छान साडी आहे बाई तेजू. पण मी लाडक्या बहिणीचा हप्ता बंद झाला का काय? मी बी आलाच नाही ना अजून. जाऊन पाहू का बँकेत त्यांच्यासोबत?
जाऊन पहा मग, विचारपूस करून पहा.
जेव्हा ना हो ताटाला काय एकसारखे पाहून राहिले, जेव्हा ना.
मी विचार करून राहिलो, आज तीन तीन भाज्या, हं? तीन तीन भाज्या आज, वरणही आहे, भाजी आहे, उसळी आहे हरभऱ्याची. काय गोष्ट काय आहे आज? हं? लग्नाला दीड वर्ष झालं, दीड वर्षात पहिल्यांदा तुझ्या तीन तीन भाज्या केल्या. काय गोष्ट आहे बापा आज.
पाहिलं असं आहे तुमचं, केलं तर असं, नाही केलं तर असं, करा वाटलं केलं. जेवा आता पोटभर जेवा, आता झंझटच नाही. हे भाजी नाही आवडली, ते भाजी नाही आवडली, ते भाजी नाही आवडली, जे आवडली ते पोटभर जेवा आता.
हम्म, चांगलं आलं, चांगला स्वयंपाक केला. अजून कोण काय थोडं तुझ्याच केला काय?
भाज्या तिने मी केल्या आणि पोळ्या त्याच्याच मी केल्या.
असं शिक जरा शिक. किती मस्त पोळ्या केल्या पाहिजे त्या पोरीनं, नरम पोळ्याही मस्त तोंडात टाकल्याबरोबर विरती.
मी तर काय केलं, तुम्ही नावच ठेवता बरं त्याला. बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही म्हटलं अजून. जेवण झालं म्हणजे चला बरं बँकेत विचारपूस करून येऊ आपण, काय खातं बंद झालं का काय झालं? हं? मागच्या महिन्यात तर आले होते, या महिन्यातच नाही आले.
जाऊ दे ना वा. हा तेच म्हटलं, तुला काही काम आहे माया सांगू. असं लाडक्या बहिणीचे पैसे पाहायला जावं लागते ना, असं असं नाही आले तर नाही आले, लय बायचे पैसे बंद झाले.
काय बंद झाले म्हणजे? पण बायाचे बंद झाले, पण मी काय करू, मी काय केलं? मायाच कोण बंद झाले? आपल्या घरात किती तीन चार बाया आहे, मग त्यांची तर कोणाची बंद नाही झाले, मायाच कसे काय झाले?
तू खोटी नाटी बोलतो म्हणून झाली तुझे पैसे बंद. सरकारने समजलं तू खोटी आहेस.
काय झालं? काऊन भांडण करून राहिले प्रियंका? काय झालं? माझ्या रूममध्ये आवाज येऊन राहिला, काय झालं दादा? भाजी नाही आवडली वाटते आजही?
नाही वहिनी, भाजी आवडली झाली, आता सवय झाली आता. ते लाडकी बहीणचे पैसे नाही आले हिचे म्हणून बळबळ करून राहिली. तुमच्या आली का वहिनी लाडकी बहीणचे पैसे?
हो दादा माझ्या आले, हिची काऊन नाही आले? बँकेत जाऊन पहा बरं जरा.
अहो वहिनी, आपल्या घरात चार बाया आहेत. चार बाया, ज्या घरात चार बाया आहेत त्या घरात त्या घरातल्या बायाची नावं कट झाली. किती बायाचे नावं कट झाले वहिनी, बरोबर आहे ना? एका घरात एवढ्या बाया असल्या तर कसं काय देणार आहे सरकार? कट झाले नाव मग हे विनाकारण नांदा लावून राहिलं. झाले झाले कट, काय आता नांदा लावा लागते? जेवढे दिवस भेटले तेवढे दिवस भेटले.
अरे वा रे वा, हे तर काही आहे. मी का सावत्र बहीण आहे का सरकारची? मग ताईची बंद झाले, तेजूची बंद नाही झाले, माझी एकटीचीच कोण बंद झाली?
त्यासाठी चांगलं राहावं लागते, समजलं काय? तुला चांगलं राहतच कुठे येते, त्या चांगलं राहतात म्हणून त्याचे पैसे येऊन राहिले. तू अशीच आहे हेकडी. सर समजलं, सरकारला समजलं हेकडी आहे, सावत्र बहीण आहेस तू.
आला का रे बाबू? ये ये.
हो आई, आलो.
आले का हो तुम्ही? किती वेळ लागला हो? खूप वेळची निघाले होते.
अरे बा, किती ट्रॅफिक आहे आज अकोल्यात, किती किती वेळ लागला, ट्रॅफिक किती जाम होती. टू व्हीलर काढायला बाहेर जाते.
हो का? मग आपलं कसं हो जायचं? मग आपण कसं जाणार मग? आता ट्रॅफिक आहे तर आपल्याला पण वेळ लागणार.
लवकर चाल मग, लवकर नाही सगळं बॅग भरलेली आहे ना, आता चाल मग, जसं वेळ लागेल मग जायला आपल्याला अजून.
अरे जेवण घेऊन तर करा, आताच निघता काय? जेवण जेवण कर, ते आली जेवायची तुझ्यासाठी. हा दोघं जेवण करा मग जा.
नाही बाई, जेवण घेऊन करतो मग जातो ना. जातच नव्हतो मी आज, पण हिचं नांदा मला कावड दाखवा, मला कावड दाखवा म्हटलं चाल बा, आता पहिलं वर्ष आहे हिचं.
दाखवणार रे मग तिला कावड, पहिलं वर्ष आहे पहा वाटते. अहो मी काय म्हणते, प्रियंका ताई पण येतो म्हणतात.
हो का? मग तर प्रियंकावर येतात तर मग कसं, मग तुम्हाला दोघी बसून द्यावं लागेल मला अं, गाडीमध्ये, मला टू व्हीलरने यावं लागेल. प्रियंका वहिनीला तयारी केली का?
ते येतो म्हणते का हो? कधी म्हणे ते? मग कशी म्हणत होत्या त्या, त्यांना राहुल परत विचारावं लागेल मला आता. असं काय नाही बाई, मग आता तिली कावड पाहायची असेल तर. प्रियंका, अ प्रियंका, तुम्ही पण चला ना आई.
हो तूही चाल नाही, तूही चाल, मजा येते कावड पाहायला.
नाही रे बापा, माझ्या म्हाताऱ्या माणसाले लोक ढकलून ढकलून देतील बापा गर्दीचे, शेंदाडा करतील माया गर्दीत. मी नाही येत, तुम्हीच जा, त्या प्रियंकाला घेऊन जा.
चाल ना बाई, काय ढकलून देतीन, चाल हात पकडून पकडून येतो तुले.
नाही रे बाबू, चहा एकटेच राहील ना मग घरी. कशाला एकटे राहतात मग? संध्याकाळी तुम्ही संध्याकाळी दादा वगैरे येतात ना, दादा येतात, अं, हे दादा येतात, विठू दादा येतात, बाबा येतात, एकटे कशाला राहतात दिवसभर? काही वाटत नाही एवढं. माय काय काम आहे व, राहू दे नाही प्रियंकालीच.
चाल बाई चाल, तुझ्या माई रूम नाही पाहिजे, चाल बरं.
काय बाबा नांदा राव तरी त्या प्रियंकाला विचार पहिले येते का सोंगाडी ती, ती येईन तर मग येतो मी, नाही तर मग काय गरज आहे. काय आता बाई, काय म्हटलं का हो, तू चालली काय ते त्या किशोरच्या खोलीवर कावड पाहायला चालली काय?
हो मी जातो म्हटलं, तुम्ही चालता काय? चला ना आपण दोघी जाऊ ना मग.
चाल मग आता तू चालतं म्हणून येतो मी. माझ्या हात गीत धरतो बापा गर्दी ते देशील मला सोडून. लय गर्दी राहते बरं अकोल्याला कावडाची.
हो धरतो मी हात धरतो तुमचा. चला किती मजा येईन बापरे, तिथं पहिल्यांदाच पोरेली कावड यात्रा. का हो दादा, खूप म- खूप गर्दी राहते का? खूप मजा येते काय?
वहिनी गर्दी राहते आता, ते बिचारे कावडवाले लोक बागोलीवरून पाणी आणतात, आ राजेश्वरावर टाकेली ग तर मग गर्दी राहतेच ना, कावड पायाची गर्दी राहते, यात्रा भरते, दर्शनही होते. दर्शन तर मुश्किल आहे बापा, खूप गर्दी आहे, फक्त कावडाच पाहा लागते.
हो का दादा? तर ते दर्शन मग हा दुरून दर्शन घेऊ, पण मजा येते ना. मी घरच्या बाहेर कुठं निघालीच नाही ना, मजा येते. येतो दादा मी, मी बॅगही भरलेली आहे मी. आई, तुमची पटकन बॅग भरून घ्या आणि चला मग जेवण करून चाललं जाऊ.
माई बॅग काय हो, मी दोन शाळा टाकल्या की चालली. छायाशी बोला लागीन बाई मले, छाया एकटी जाईन घरी, ते सांगा लागीन छायावर लक्ष ठेव जा. छायाला नाही आले नाही पुरत गर्दीचा जीव घाबरीन तिचा.
चला मग लवकर लवकर करा मग याचं असेल तर.
नमस्कार सर्वांना, आजचा व्हिडिओ आम्ही इथंच संपवतो. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्या आमच्या अकोल्यामध्ये मस्त कावड यात्रा भरणार आहे. तर अं, कावड यात्राची खूप मजा आहे पाहायची. तर उद्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला मध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहे कावड यात्रा आणि राजराजेश्वर महाराजांचं दर्शन. तर व्हिडिओ नक्की पहा. आमच्या अकोला जिल्ह्याचं हे म्हणजे अ, राजराजेश्वर महाराज आमच्या अकोला जिल्ह्याचे आणि आमच्या अकोल्याचे आराध्य दैवत आहेत. तर तुम्हाला पण दर्शन होईल या श्रावण महिन्यात आमच्या अकोल्याचं, अकोल्याच्या राजेश्वर महाराजांचं. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा.